शिल्लक राहिलेल्या चपातीपासून अगदी चविष्ट असा आणि कमी तेलकट मी नाश्ता बनवलेला आहे. बघू शकता, बघूनच खावेसे वाटत असेल. इथे बघू शकता अगदी कमी तेलकट आहे आणि मुलांना तर हा नाश्ता बघून नक्कीच आवडेल. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे माझ्याकडे संध्याकाळच्या चपात्या शिल्लक होत्या, तीन ते साडेतीन चपात्या इथे शिल्लक होत्या. तर इथे मी सुरुवातीला काय करत आहे, सर्व चपात्या अशा बारीक बारीक तुकड्यामध्ये कट करत आहे. हातानेच अशा पद्धतीने कट करून घेत आहे. त्याच्यानंतर हे मी मिक्सरला बारीक करणार आहे, तर डायरेक्ट आपण करू शकत नाही, त्याच्यामुळे अशा पद्धतीने बारके बारके तुकडे करून घ्यायचे आहेत. हा जो नाश्ता आहे ना तो अगदी पटकन बनला जातो आणि कमी साहित्यामध्ये अगदी चविष्ट असा तयार होतो. तर बघू शकता सर्व तुकडे मी बनवून घेतलेले आहेत, करून घेतलेले आहेत. जेवढे शक्य असतील तेवढे हाताने बारीक बारीक अशा पद्धतीने करून घ्यायचे, म्हणजे मिक्सरच्या भांड्यातही भरपूर बसतात. आता इथे मी मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जेवढे बसतील तेवढे हे चपातीचे तुकडे टाकत आहे. सुरुवातीला मी निम्मेच तुकडे याच्यामध्ये ठेव टाकलेले आहेत आणि हे बारीक करणार आहे. आता हे जे शिल्लक आहे ते मी दुसऱ्या बॅचमध्ये बारीक करून घेणार आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने अगदी बारीक असं हे चपातीचे तुकडे वाटून घेतलेले आहेत. आता हे दुसरे शिल्लक राहिलेले आहेत ना, तेही मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेणार आहे. तर तीन ते साडेतीन चपाती होती आणि चपाती शिल्लक राहिली ना कोणीही खात नाही आणि मला असं वाटतं ना ही चपाती अशी वाया घालवू नये, त्याच्यामुळे चपातीपासून नवीन काहीतरी नाश्ता बनवला की बरोबर मुलंही खातात आणि घरातील सर्व लोकही खातात. इथे मी शिजवून घेतलेले दोन बटाटे घेतलेले आहेत. आता हे बटाटे पूर्णपणे थंड झालेले आहेत. त्याच्यानंतर त्याच्यावरची साल काढून अशा पद्धतीने मी खिसणीने खिसत आहे. तर इथे बघू शकता खिसणीचे जे मोठे होल असतात ना तिथून हे खिसून घ्यायचे आहेत. अशा हातानेही आपण मॅश केलं तरीही चालू शकतं, पण हाताने मॅश केलं की मोठे मोठे तुकडे राहतात आणि मग मुलं खात नाही. त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने किंवा बटाटे आहेत ते खिसून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये एक कांदा चिरून टाकलेला आहे, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, त्याच्यानंतर एक चमचा चिली फ्लेक्स टाकलेले आहेत. तुम्ही हवं तर हिरवी मिरची ही याच्यामध्ये बारीक चिरून टाकू शकता. अर्धा चमचा धने पावडर टाकलेली आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा बेडगी लाल मिरची पावडर टाकलेली आहे.
इथे आता मी पाव चमचा हळद टाकलेली आहे. त्याचबरोबर आता आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे. पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. आता ही कढीपत्त्याची पानं अशी चिरून टाकली ना, याच्यामधला वास बाहेर येतो. आणि त्याचबरोबर बारीक चिरलेली इथे मी कोथिंबीरही छान अशी भरपूर टाकलेली आहे. जेवढी जास्त टाकेल तेवढं हे छान असं Tasty बनणार आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आपण चपाती बनवतानाही मीठ टाकतो, त्याच्या अंदाजानुसारच आपण याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. शिजवून खिसून घेतलेल्या बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मॉइश्चर असतं, त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेतलं ना, हळूहळू चपातीचे तुकडे आहेत ना ते या बटाट्याबरोबर व्यवस्थित बाइंड होतात आणि छान असं हे मिश्रण तयार होतं. आता आपण हळूहळू असं हातानेच सर्व मसाले आणि सर्व बटाटा आणि चपाती बारीक करून घेतलेली आहे ती छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर ही जो आपण नाश्ता बनवणार आहे ना तो कमी तेलामध्ये बनवणार आहे, जास्त तेलाचा वापर करणार नाही, त्यामुळे हा नाश्ता हेल्दीही तयार होणार आहे. तुम्हाला जर अशाच नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ चॅनलवरती आले की त्यातला त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. आता बघू शकता अशा पद्धतीने मिक्स करून झाल्यानंतर मी ते छोटे छोटे अशा पद्धतीने बॉल बनवून घेत आहे. असे लहान लहानच बॉल बनवून घ्यायचे म्हणजे आपल्याला नाश्ता परतण्यासाठी सोपे जाते. तर बघू शकता असे छान असे बॉल तयार होत आहे, अगदी सहज असे बांधले जात आहे. याला बटाट्यामुळे छान असं बाइंडिंग येतं. तर बघू शकता इथे मी सर्व बॉल बनवून घेतलेले आहेत आणि अगदी छान असे सुंदर दिसत आहेत. इकडे मी गॅसवरती तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. त्याच्यावरती अशा पद्धतीने एक चमचाभरच याच्यावरती तेल अशा पद्धतीने तव्याला लावून घेतलेलं आहे. जास्त तेल वापरायची गरज नाही. आता जे बॉल्स आपण बनवून घेतलेले आहेत ते या तव्यावरती टाकलेले आहेत. तर सुरुवातीला मी ते थोडेच बॉल याच्यावरून परतून घेणार आहे आणि हे बॉल परतताना गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आहे आणि असं हलवत राहायचं आहे. मधून मधून आपण हलवत राहायचं आहे. कंटिन्युअसली नाही हलवलं तरी चालू शकते. एखादा मिनिट असंच ठेवायचं आणि पुन्हा ह्याची साईड चेंज करून सर्व साईडने आपल्याला चांगलं गोल्डन ब्राऊन किंवा गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. असं आपल्याला परतलं म्हणजे व्यवस्थित असं सर्व मसाल्यांचा फ्लेवर अगदी छान असा पसरला जातो आणि हे बॉल्स आहेत ते चांगले परतले जातात.
आपण तर चपाती भाजलेलीच असते, त्याचबरोबर बटाटाही आपण उकडून घेतलेला आहे, त्याच्यामुळे याला जास्तही शिजवायची किंवा परतवायची गरज नाही. इथे बघू शकता हे बॉल अगदी गोल्डन झालेले आहेत. सो इथे मी तव्यामध्ये थोडेच टाकले आहेत, कारण तर असं हलवताना खाली तव्यावरून येऊ शकतात, त्याच्यामुळे आता हे गोल्डन किंवा गोल्डन ब्राऊन झाले की आपण या तव्यावरून काढून घ्यायचे आहेत आणि राहिलेले आपण बॉल करून घ्यायचे आहेत. प्रत्येक बॅच परतताना इथे आपण थोडंसं तेल टाकायचं आहे, अर्धा चमचा ते एक चमचा टाकलं तरी चालू शकते. आणि अशा पद्धतीने बॉल याच्यावरती टाकायचे आहेत आणि सर्व बाजूने छान गोल्डन किंवा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. बघू शकता अगदी छान असे हे बॉल तयार झालेले आहेत. इथे मी सर्व बॉल बनवून घेतलेले आहेत. काही बॉल तर मी बनवत असताना माझ्या मुलांनी खाऊनही टाकलेले आहेत. आता हे बॉल आहेत ना ते आपण टोमॅटो केचप बरोबर सर्व करायला किंवा खायला छान लागतात. तुम्हीही अशा पद्धतीने नक्की चपातीपासून कमी तेलकट आणि हेल्दी असा नाश्ता बनवू शकता. व्हिडिओ पाहून तुमच्याही तोंडाला पाणी सुटत असेल तर लगेच बनवायला घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.